नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता रोहिणी आत्यांचं सत्य समजून घेण्यासाठी कला ही कोणाला न सांगता चांदेकरांच्या घरी आलेली असते. परंतु त्याचवेळी अद्वैत खाली आलेला असतो आणि कलाची अद्वैतला टक्कर लागताच कला खाली पडणार, त्याचवेळी अद्वैतने कलाला सावरलेलं असतं. आता कला आणि अद्वैत एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. परंतु त्याचवेळी आबा रूममधून बाहेर येतात आणि ते दृश्य पाहिल्यानंतर आबांना धक्काच बसतो. आबा कलाला म्हणतात, कला तू इथे? अगं तू तर उद्या लग्न होऊन याच घरी येणार आहेस ना, मग काय तुम्हा दोघांना एकमेकांपासून राहवतच नाही आहे का? आता मात्र कला शांतच होते. तर त्यानंतर आता कला घरी जायला निघालेली असते. तर रजनी काकू कलाला म्हणतात, सावकाश जा. कला आता तिथून निघालेली असते. परंतु ज्यावेळी कला घराबाहेर येते त्यावेळी कलाने रोहिणी आत्यांना पाहिलेलं असतं. आता एवढ्या रात्री रोहिणी आत्या कुठे जातात हे पाहण्यासाठी कला तिथेच उभी राहते. तर त्याचवेळी राहुल गाडी घेऊन गेटसमोर आलेला असतो. रोहिणी आत्या राहुलसोबत तिथून निघालेले असतात. कला मनाशीच म्हणते की एवढ्या रात्री रोहिणी आत्या राहुलसोबत कुठे जात आहेत? आणि म्हणूनच कलाही अद्वैतला काही न सांगता रोहिणी आत्या आणि राहुलचा पाठलाग करते. तर त्याचवेळी एका ठिकाणी राहुल आणि रोहिणी आत्या आलेले असतात आणि त्या रूममध्ये निघून जातात. कला आतमध्ये जाणार त्याचवेळी सिक्युरिटी कलाला थांबवतात आणि म्हणतात, मॅडम तुम्ही आत नाही जाऊ शकत. कला त्यांना विचारते का? तर सिक्युरिटी कलाला म्हणतात, जे इथे राहतात तेच जाऊ शकतात. आता हे ऐकल्यानंतर कलाला धक्काच बसतो आणि म्हणूनच कला त्या बोर्डवरची नावं वाचते. तर तिथे राहुल फडतरे असं नाव असतं. त्यावेळी कलाच्या लक्षात येतं की राहुल या फ्लॅटमध्ये राहत आहे. कला मनाशीच म्हणते, म्हणजे राहुल इथे राहून काही ना काही कारनामे करत आहे आणि त्यांनी या रूममध्ये अशा काही गोष्टी ठेवल्या आहेत की ज्या कोणालाही माहीत नाहीत. तर आता कला राहुल आणि रोहिणी आत्यांचं कारस्थान संपूर्ण चांदेकर कुटुंबासमोर कशाप्रकारे आणतील आणि रोहिणी आत्यांचं सत्य घरातील सर्वांना कळेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.